हे पहा आता दोन दिवस झालं ती बाहेर गेली निघून. हां, आता बरं निर्णय तिचाच होता, तर मी तिला <clears throat> थांबिलं दोन चार बार, थांब बाबा थांब बाबा, पण आता त्याला काय येईल आता निर्णय तिच्या त्यो थांबा ना, मग मी काय करू. हां, तर हा बाबा मी मग आपलं काम करतोय, थकल्याच्या नंतर पेते मग दारू एखाद बार. हां, काय झालं बरं दारू पिलं म्हणून काय झालं? काम केल्यानंतर माणूस थकल्यानंतर तर बाबा ठीक आहे बाबा मी दारू पितोय, पण कधीच कोण्या शेजारची तर ना तिला मिठाला पाठले का, कधी पिठाला पाठले का, पाणी आणायचं येऊन सांगतोय, असं काहीच नाही. उठलं सुटलं मग आपल्या मागं लागन, दारू पिऊन आले, असं झालं तसं झालं. अरे बाबा मी मग पितोय ना, तुला कधी पाच बोटं हाणलेत का म्या? तुला कधी मी मारलंय का? हां, अहो विनाकारणच मला नाही राहायचं, मला नाही राहायचं. आता मी कवरीचं सहन करू बरं? दररोज उठरे चिंदा तेच धंदा, उठरे चिंदा तेच धंदा. आणि उठलं सुटलं ते सांगायला लागली मी तुमचं सहन करीत आले, मी तुमचं सहन करीत आले. आता सहन केलंस तरी काय मावल, काय सहन केलंस? आता तू काय कुठं कामाला आहेस का, समजा कुठं रोजानी हे, हा का तुला दहा लोकांचा स्वयंपाक बनायचा आहे म्हणून सहन करीत आलीस? हा, सहन करीत आली. अहो तुम्हाला काय सांगावं, मी इतकं सहन केले तिच्यावालं, इतकं सहन केले, तुम्हाला काय सांगत. अहो ये ना भांडणं करू करू भांडणं करू करू अर्धा अंग नाही ठेवलं माझ्यावर. हां, तर मी किती सहन करायला पाहिजे तुम्ही सांगा बरं. मला वाटतंय जाऊन दे बाबा, कशाला बोलायचे, हां तिला मायबाप नाही तर, हां कुणी विचारित नाही तिला, पण बाबा कशाचं तिचं ऐका ना, ती तिथं माझ्या डोक्यात बसली. हां, अशी कोणची बायको बरं नवऱ्याला शेती ती? तुमच्या बायका तुम्हाला शेत येतात अरे तुऱ्यावर बी राग असा राहतोय का? अहो आहो जाओ घालून बोलायचं. शाल्या चारशे लाताने फेकून मारीन, काही माझ्या अंगावर फेकून देईन, गा भांडे काही फेकून देईन, असं राहतंय का? हां अहो हे तर ते झालं, काय झालं माहिती आहे का आता? अं, ती झाली नवरा आणि मी झालो बायको, असे असं झालं आता उलटं सुलटं. हां काय सांग तुला, कुठं जायचं तर जाय, काय करायचं तर कर, आणि कुठं काशी करायची तर कर. हां माणसाला वाटते जाऊन द्या जाऊन द्या जाऊन द्या, कवर ऐकून घ्यायचं काय बोलते, मी ऐकायला रिकाम पण नाही भाऊ. हां आणि पुन्हा मी म्हटलो होतो की जाऊन दे बाबा. हां आणि पुन्हा काय म्हणते, मला नव्हतं लग्न करायचं, मला नव्हतं लग्न करायचं, तर नको करून लग्न. मी म्हणलं तू लग्न कर, त्या बापाने कोणता एवढा मला हुंडा दिलाय म्हणून लागली सांगाल तुम्हाला. हां अरे बगर हुंड्याचं ती केले तुला. हम्म? अरे तो तो ताण द्यालास मला, छेळालेलीस तुम्हाला. तुम्हाला सांगतो हे बापाचं सांगती तर पंचवीस वर्ष झाले असतील आमच्या लग्नाला, पण हिच्या बापाने अजून एक सुद्धा ड्रेस नाही घेतला मला. कधी समजा साळा तुम्ही एखादबार गेलं तर तिकडं त्याचे तोंड असे कसे तरी होते तर, आणि खिडक्यान दरवाजा लावलो घेते तर, आणि घरामध्ये बसते तर. हां आणि असे बापत काय? अरे मला तू इथं राहू नको आणि आज बाई गेलीस तर बरं झालं, जरा मी बी जरा राहून दे मला सुखाने. हां कुठं त्या घरच्यांनी आमचं चांगलं केलं, ताण होता माझ्या डोक्याला, भन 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 सुरूच. आणि आता काय सांगायला मग लोकांपाशी घरानं. हां सांगू नको ना आता. तू आता गेलीस ना तर आता विचार कर, आता विचार करून येऊ नको माझ्या घरी बरं का, तिकडेच खप आता यायची घरी. मी म्हणलं म्हणून तू गेलीस का? माझ्या परस्पर गेली बघ की, मी घरी नसताना गेली, घरी नसताना गेली. त्याच्या पहिले तरी मी तिचे दोन चार बार समजा थैले हिसकू हिसकू घेतले होते, पण आता अशी गेली ती तर मी घरी नसताना गेली, कारण मी गेलो कामाला आणि परस्पर निघून गेलेली. आणि माफ करणार नाही तुला, हे ध्यान ठेव. तू जशी गेलीस ना तशीच जाय तू तिकडं.
त्या रोज नाही का आमच्या कामामध्ये थोडी किरकिर झाली ती मावाली, त्या रोजी पण तिने भांडणं केले माझ्या बळच. हां कर बाबा तुला भांडणं कर, आणि जशी गेलीस ना तशी डबल वापस येऊन ये. हे बघा बायको समजून घेत असते आणि ही एक आहे मला चपला फेकू फेकू हाणती बा, चपला फेकू फेकू हाणती. अहो मग जी नाही ना मुश्किल केली. हां काय सांगू आता, ठीक आहे जाऊन दे. मी काय फोन नाही लावला तिला ना काय, कशाला फोन लावायचा अशा बायाला, नाही लावणार फोन. ठीक आहे, तिला वाटत असेल की बुवा दाजी फोन करते दाजी फोन करते. मी फोन लावायला येडा नाही, तिकडंच बस, काय करतो कर मला नको सांगू आणि येऊ नको. खरी असेल ना तू एका बापाची अवलाद तर येऊ नको, नाही तर पुन्हा माझ्या पाया पडत येऊ नका, सांगतो तुला पहिलेच. हां हे ध्यान तर.